नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खव्याची पोळी कशी बनवायची ते. तसा हा करायला अवघड असा वाटणारा प्रकार, पण एकदा जमला की फार सोपा आहे. फक्त ही कृती थोडीशी वेळखाऊ आहे, पण याच्यासाठी जास्त काही साहित्य तुम्हाला लागतही नाही. आपण काय करणार आहोत, मैदा न वापरता गव्हाच्या पिठापासूनच फक्त ह्या पोळ्या बनवणार आहोत. गव्हाच्या पिठापासून जरी बनवल्या आणि कणिक योग्य प्रकारे भिजली गेली तर आपल्याला मैद्याची गरज लागत नाही. पण जर तुम्हाला जास्तच भीती वाटत असेल की ह्या पोळ्या खूपच फुटतात किंवा ह्या करता येतील का, तर तुम्ही थोडासा मैदा पोळी लाटायसाठी वापरू शकता. तर याच्यासाठी काय करायचं, आपण सगळ्यात आधी खवा जो आहे तो आपण छान भाजून घ्यायचा. तो असा तांबूस होईपर्यंत भाजायचा. भाजताना थोडासा पातळ झाल्यासारखा वाटतो, पण पुन्हा तो घट्ट होतो. आणि ह्याच्यात जेवढा आपला खवा आहे तेवढी आपण पिठी साखर घ्यायची आहे आणि थोडीशी वेलदोड्याची पूड घालायची आहे. तुम्हाला जर कमी गोड हवी असेल तर कमी थोडी साखर घाला. मी जेवढा खवा आहे तेवढीच पिठी साखर घालून हा खवा छान मळून घेतलेला आहे. आणि आता काय करायचं आहे, आपल्याला कणकीसाठी मोहन तयार करायचं आहे. तर हे मोहन काय करायचं, आता मी इथे पाव किलो खव्यापासून पोळ्या बनवणार आहे, मग तेवढीच आपल्याला कणिक लागेल. आणि तेवढ्या कणकीसाठी मी दोन आपले पोह्याचे जे चमचे असतात नाश्त्याचे, ते 2 चमचे मोहन छान कडकडीत करून याच्यामध्ये घातलेलं आहे. जर तुम्हाला पोळी कुटकुटीत किंवा कुडकुडीत हवी असेल तर तुम्ही हे जे मोहन असतं ते तुपाचं पण थंड घालायचं. आणि जर तुम्हाला पोळी अशी खुसखुशीत अलवार तोंडात विरघळणारी हवी असेल तर तुम्ही तेल छान गरम करून ह्याच्यामध्ये त्याचं मोहन घालायचं. हे पीठ भिजवून एक 15-20 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं. 15-20 मिनटानंतर आपण अशी ह्याची पारी तयार करून घ्यायची. आणि जेवढी आपण कणिक घेतली आहे तेवढाच आपल्याला हे जे खव्याचं आपण सारण बनवले ते ह्याच्यामध्ये भरायचं आणि असा छान उंडा पॅक करून घ्यायचा. आणि उंडा जो आपण करतो तेव्हा काळजी एक घ्या की सारण व्यवस्थित भरा, नाहीतर ते थोडंसं कुठून तरी बाहेर यायची शक्यता असते. आणि एकदा ते बाहेर आलं की पोळी आपली फाटते आणि तव्यालाही चिकटते. आणि पोळी लाटताना काळजी अशी घ्यायची की आपण ह्याला भरपूर पीठ लावून ही पोळी लाटून घ्यायची आहे. नंतर तुम्ही ते असं हाताने पुसूनही काढू शकता, पण अलवार काढा, नाहीतर आतला खवा बाहेर यायची शक्यता असते. आणि पोळी जास्त पातळ नाही लाटायची, थोडी जाडसरच ठेवायची. उलटून पलटून लाटून घ्यायची, नाहीतर एका बाजूने जर लाटत राहिलो तर खवा एका बाजूने बाहेर येण्याची शक्यता असते. आता जसं मी ही पोळी लाटून घेतली आहे तशा प्रकारे तुम्हाला भरपूर पीठ लावून पोळ्या लाटायच्या आहेत. आधी तवा छान गरम करून घ्यायचा आणि तो गरम झाल्यानंतरच आपण मंद आचेवरती मीडियम टू लो हीटवरती आपल्या ह्या पोळ्या भाजून घेणार आहोत. आता बघा, मी तुम्हाला दुसरी एक पोळी करून दाखवते.
आपण पहिली जी पोळी केली ती थोडी लहान केली पहिल्यांदा बघायसाठी की आपली पोळी फाटत नाही आहे ना. आता दुसरी पोळी करताना आपण जशी मोठी नेहमी पुरणपोळी किंवा रेग्युलर पोळी बनवतो त्याप्रकारे मी मोठा उंडा घेतलेला आहे आणि त्याच्यात भरपूर सारण घेतलेलं आहे. तर पाव किलो खव्यापासून तुमच्या कमीत कमी 5 ते 6 पोळ्या आरामात होतात. हा सारण भरलेला उंडा जो आहे तो आपण व्यवस्थित बंद करून घ्यायचा. कुठूनही हे सारण बाहेर येता कामा नये, नाहीतर पोळीमधून सारण बाहेर आलं की ते फाटण्याची शक्यता असते आणि आपल्याला ती पोळी व्यवस्थित लाटता येत नाही. आता तो उंडा भरायचा आणि असा अलवार हाताने आपण त्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे ते सारण कडांपर्यंत जातं. आणि लाटतानाही आपण अलवार हाताने, हलक्या हातानेच ह्याला लाटायचं आहे. फक्त पोळी लाटताना पिठाचा भरपूर वापर करा, म्हणजे कुठून पोळी पटपट सरकते आपल्या पोळपाटावरती आणि ते कुठूनही बाहेर येण्याचे चान्सेस कमी असतात. जर अगदीच तुम्हाला वाटत असेल तर इथे तुम्ही मैदाही वापरू शकता, पण मी कणकीचाच वापर केलेला आहे. मैद्याने पण पोळ्या पटपट सरकतात आणि भरभर लाटताही येतात. सगळ्या बाजूनी आपल्याला पोळी छान लाटून घ्यायची आहे आणि लाटणंही अलवार फिरवायचं आहे. लाटताना नेहमी ती पोळी दोन्ही बाजूनी सारखीच लाटा, म्हणजे पुरण त्यातलं जे सारण भरलेलं आहे ते बाहेर येणार नाही. तुम्हाला जेवढी शक्य असेल तेवढाच तुम्ही उंडा घ्या, म्हणजे ती व्यवस्थित लाटता येते. काहींना कधी मोठा उंडा घेऊन त्याच्या पोळ्या लाटता येत नाहीत, त्यांनी अगदी पहिल्यांदा मी दाखवलेली तशी पोळी लाटली तरी चालते. तवा छान गरम झाला आहे, आता आपण ही पोळी त्याच्यावरती छान भाजून घेऊयात. दोन्ही बाजूनी आपण छान भाजून घ्यायची आहे. आणि अगदी तुम्हाला वाटलं की कुठेतरी पोळी फाटली आहे तरी घाबरून जायची काही कारण नाही. आपलं जे कोरडं कणकीचं पीठ असतं ते ज्या जागेला फाटलंय तिथे तुम्ही असं वरून जरी भुरभुरलं तरी त्याच्यातून जे सारण आतलं बाहेर यायला सुरुवात होते ते थांबतं, त्यामुळे तुम्ही तसंही करू शकता. पोळी दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायची. आणि जेव्हा आपण पहिली पोळी भाजतो आणि नंतर आपण दुसरी पोळी भाजणार आहोत त्याच्यावरती, तेव्हा काय करायचं, हे बघा किती अलवार झाली आहेत. भरपूर सारण मी पोळीमध्ये घातलेलं आहे, त्यामुळं थोडासा जरी उलटण्याचा धक्का लागला तरी ते लगेच त्याच्यामध्ये ते उलटणं आत जातंय. आणि जेव्हा आपण 1-2 पोळ्या करून घेतल्या तेव्हा परत तवा स्वच्छ फडक्याने पुसून घ्यायचा, म्हणजे पुढच्या पोळ्या ह्याला चिकटत नाहीत. छान अशी पोळी भाजून घ्यायची आहे. बघा पोळी फुगते, पण कुठंतरी अगदी बारीक जरी सारण आलं तरी त्याची हवा जाते, पण काळजी करायचं कारण नाही. मध्यम तव्यावर, मध्यम गॅसवरतीच आपल्याला ह्या पोळ्या छान भाजून घ्यायच्या आहेत.
मस्त खमंग आणि अगदी अलवार अशा ह्या पोळ्या तयार होतात. फक्त सारण भरपूर भरा आतमध्ये, म्हणजे ते चवीला छान लागतात. आणि काही घाबरायचं कारण नाही. अगदी जर तुमची पोळी फाटलीच तव्यावर टाकल्यानंतर तर आपली साधी जी कणिक असती ती वरून भुरभुरायची, म्हणजे कुठेही ती फाटली जात नाही. बघा, मस्त अशा आपल्या खव्याच्या पोळ्या तयार आहेत. आता आपण एक पोळी मोडून बघूया कशी झाली आहे ते. बघा, मस्त असं सारण भरलं गेलेलं आहे आणि एकदम अलवार अशी पोळी झालेली आहे. अगदी तुम्ही नवीन असलात तरी तुम्ही ह्या पोळ्या छान करू शकता. पोळ्या करून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र आवर्जून करा. धन्यवाद.